पार्टी नकोय मित्रा तुझी. पार्टी नको मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकाम करत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेत कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा सुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आता, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको तुला कुणाला तरी सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढीच जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत.